Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, लाईफस्टाईल विथ गार्गी या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज परत एकदा आपण रेसिपीचा व्हिडिओ बघणार आहोत, ती सुद्धा नॉनव्हेजच आहे. तर आज आपण बघणार आहोत कलेजी मसाला. कलेजी मसाला मला खूप आवडतो. तर आई असताना आई करायची ती ती पद्धत खूप छान होती आणि खूप टेस्टी बनवायची आई. तर परत एकदा मी आज माझ्या बहिणीला सांगितलं की तू पण त्याच पद्धतीने कर. तर आज आपण बघूयात कलेजी मसाला आणि खूप टेस्टी डिश आहे. जर ती आपण भाकरीसोबत खाल्ली तर एकदम उत्तम. चला तर मग किचनमध्ये जाऊयात आणि रेसिपी कशा पद्धतीने बनवतोय ती बघूयात. काय काय साहित्य काय काय साहित्य लागतं ते बघूयात आणि गार्गीला सुद्धा आवडतं, तर बघूयात. चला मग किचनमध्ये. आणि ही आज मी कलेजी घेऊन आली आहे सकाळी, अर्धा किलो कलेजी. आज आपल्याला कलेजी मसाला बघायचा आहे, तर बघूयात आता पुढे कसं काय करायचं रेसिपी. आता अशी छोटे छोटे तुकडे केलेत आणि आता ती आपल्याला साफ करून घ्यायची आहे. थोडी कोथिंबीर, तीन मिरच्या, एक इंच अद्रक. आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आलं लसूण लसूण मिरची, कोथिंबीर,
टमाटर.
दहा बारा लसूणच्या पाकळ्या, दोन छोटे टोमॅटो. ही अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आलं लसूण अद्रक, आलं लसूण आणि टोमॅटो, मिरची. आणि हे सुकं खो एक वाटी सुकं खोबरं भाजून घेतलं आहे आणि मग त्याच्या कापा करून असं वाटण करून घेतलेलं आहे सुकं खोबऱ्याचं. आता कढई घेतली आहे आणि गरम झाल्यावर त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल, हे आम्ही अंदाजाने टाकतोय, माझ्या बहिणीला सवय झाली आहे.
कोणत्याची मोजून मापून नाही.
दोन मोठे तेजपत्ता आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं, पाऊण चमचा हिंग, आणि हे दोन मोठे कांदे कापले, बारीक चिरून घ्यायचे. आणि कांदा मऊसर आणि थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे, करपायला नाही द्यायचं.
हो हा
आता कांदा आपला छान नरम झालाय.
लागतंय ना खाली
पेस्ट टाकायची आपल्याला, जी आपण मगाशी पेस्ट ग्रीन पेस्ट केली. आणि हे जे सुक्खं खोबऱ्याचं वाटण केलेलं ते आता मिक्स करते. हळद एक चम्मच, धणे पावडर एक चम्मच, गरम मसाला एक चम्मच, जिरे पावडर एक चम्मच, सगळं एक एक चम्मच घ्यायचं आहे. काश्मीरी मसाला अर्धा चमचा आणि हा आमचा मालवणी मसाला दोन चम्मच
हा
आणि चिकन मसाला एक चम्मच.
आणि
आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं छान तेल सुटेपर्यंत परत परतवून घ्यायचं आहे. आणि ही कलेजी आहे ती कधीपासून वाट बघते की मला कधी फ्राय करतायत आणि खातायत. ती कलेजी नाही वाट बघत आहे, मी आम्हीच वाट बघतोय <laughs> कधी होणार आणि खाणार.
हम्म. हम्म.
फायनली कलेजी उतरलेली आहे मिक्सरमध्ये. आणि ही अशी आता आपल्याला वाफेवर शि शिजवायची आहे. मग एका प्लेटीमध्ये असं पाणी ठेवायचं, मग ते पाणी पूर्ण सुकलं की समजायचं आपली कलेजी तयार आहे. छान आता होत आलेली आहे. आपण मीठ टाकलं नव्हतं, आता मीठ एक उकळी आल्यानंतर मीठ टाकायचं आहे.
चवीनुसार हां.
हां, आणि मीठ चवीनुसार.
कशी गोल.
खूप छान अशी दिसते आपली कलेजी मसाला. कधी खातोय असं झालेलं आहे. तुम्ही सुद्धा एकदा अशी नक्की ट्राय करून बघा.
Like, share and subscribe कीजिए.